चला नमस्कार. कुणाला खायचे साबू तांदळाचे गरम गरम वडे? तर मग स्वागत आहे तुमचं माझ्या परत एकदा चॅनलवर. आम्ही आज बनवले ते वडे साबू तांदळाचे. गदा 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 तळून झालं तेलामधनं, असे मस्त काढले. इकडं बाकीची माणसं प्लेट घेऊन तयारच होती अशी हातामध्ये. हा एक आला लगेच, मम्मी मला दे पटकन सगळ्यांच्या आधी. याला कधी पण सगळ्यांच्या आधीच पाहिजे असतं. जसं काय देवाला निवद दाखवते तसं याला दाखवायला लागतं सगळ्यात पहिला. मग आले मिस्टर, मिस्टरांना पण दिले. ते म्हणले माझ्याकडं कॅमेरा करू नको, फक्त माझ्या ताटाचाच व्हिडिओ काढ. एवढे घेतले आणि गायब. कुणाला कुणाला आवडते साबू तांदळाचे वडे? या खायला. नंतर मग सगळ्यांचं झाल्यावर सगळ्यात लास्टला माझी खायची वेळ होती. मग मी दही घेतलं, साखर घेतली, वडे घेतले ताटात. असे मस्त कुडूम कुडूम वाजत होते, एवढे कडक कडक छान छान क्रिस्पी झाले होते. तुम्हाला दिसतेच ना कसे झाले ते. मग मी असं घेऊन गेले मस्त मस्त यम्मी यम्मी. आणि मी असे खाल्ले पटापटा, सगळे संपवून टाकले. आणि हा उपवास पोटभर माझा आणि सगळ्यांचा.
हम्म. या खायला.
Bye, thank you. Subscribe करा, शेअर करा आणि लाईक करा.